आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
सुप्रसिद्ध मालवणी कवी दादा मडकईकर यांचा कोकण मराठी साहित्य परिषद सावंतवाडी शाखेतर्फे सैनिक पतसंस्थेच्या सांस्कृतिक कला महोत्सवात सत्कार करण्यात आला. गेली पन्नास वर्ष दादांनी साहित्य क्षेत्रात दिलेल्या योगदानाबद्दल त्यांचा गौरव करण्यात आला. सैनिक नागरी सहकारी पतसंस्था व श्री सद्गुरू संगीत कला व सांस्कृतिक मंडळ सावंतवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने सांस्कृतिक कला महोत्सव सावंतवाडीत सुरू आहे. या कार्यक्रमादरम्यान सुप्रसिद्ध मालवणी कवी दादा मडकईकर यांचा कोकण मराठी साहित्य परिषद सावंतवाडी शाखेतर्फे सत्कार करण्यात आला. गेली पन्नास वर्ष ते साहित्य क्षेत्रात योगदान देत आहेत. मालवणी भाषेला जपण्याचं काम त्यांनी केलं आहे. त्यांच्या योगदानाबद्दल त्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर जी ए बुवा, कोमसाप सावंतवाडी शाखेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संतोष सावंत, उपाध्यक्ष अभिमन्यू लोंढे, सहसचिव राजू तावडे, खजिनदार डॉक्टर दीपक तुपकर, ज्येष्ठ मार्गदर्शक ॲडव्होकेट अरुण पणदूरकर, भरत गावडे, प्राध्यापक रुपेश पाटील, विनायक गावस, सुधीर धुमे, वैभव केंकरे तसंच सैनिक पतसंस्थेचे चेअरमन बाबूराव कविटकर, मुख्य कार्यकारी अधिकारी सुनील राऊळ, दीपक राऊळ आदी उपस्थित होते. दादा मडकईकर यांचा परिचय राजू तावडे यांनी करून दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक संजय कात्रे यांनी केलं.
देवा तुमची सेवा करते, गोड मानून घ्या ही आरती. पहिलो नमस्कार माझो गणपती, पहिलो नमस्कार, पहिलो नमस्कार, पहिलो नमस्कार माझो गणपती.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.